नमस्कार मिलिंदा.
नमस्कार.
अं, मिलिंदाच मोहोच्या मैदानामध्ये एक प्रेक्षणीय शर्यत जमली. तिकडे होता सुंदर आणि मथुर आणि इकडे आपली मुंबईची एवन जोडी पळाली. कशी काय शर्यत जमली सांगा ना.
सर्वप्रथम तर आयोजकांचं मी अभिनंदन करेल. सुंदर असं मैदान आयोजन केलं आहे. ग्रामस्थांचं पण मी मनापासून अभिनंदन करेल. आणि अ, साईचा सुंदर बदलापूर हे आमच्या जवळचेच आहेत. अंबरनाथ बदलापूर काय लांब लांब नाही. आणि आपल्या ज्या गाड्या होतात त्या मैत्रीपूर्णच गाड्या होतात. आपण कुठला वादाच्या गाड्या खेळत नाही. आणि साईचं नाव होतं, मला माहीत पण नव्हतं का मथुर आहे त्याला, कारण की संपूर्ण महाराष्ट्र या जोडीची वाट बघतोय एकत्र पळण्याचं. तो योग आता जुळून लवकरच आलेला आहे. आणि त्याच्यामध्ये मला माहीत नाही, कारण की एक बैल लपूनच अ, बिनजोडला नाव असतो आणि कोणाच्या गळ्यामध्ये कुठला बैल निघेल ते सांगता नाहीत आणि प्रत्येकाचा पैरा फिक्स असतो. अ, बैल जेव्हा खाली गेल्यानंतर मी जेव्हा खाली गेलो तेव्हा मला समजलं, मला तर दुसऱ्याच बैलाचं नाव आलं होतं, पण मला गेल्यानंतर समजलं का मथुर निघाला आहे. तर मी त्याच्यानंतर भरपूर वेळानंतर शुभमला कॉल केला का बाबा का का बैल आपला आहे का?
हम्म.
त्यानंतर शुभम बोला हा दादा बैल अ, मथुरच आहे. त्याच्यानंतर मग तेव्हा माहीत पडलं आणि लढत झाली, सुंदर लढत झाली. शेवटी हारजीत होणारच आहे कोणाची कोणाची. विजय प्राप्त केला, आनंद मैत्रीपूर्ण लढत झाली, सुंदर असं प्रेक्षकांनी आनंद घेतला चारी बैलांचा आणि आनंद वाटतोय.
दादा आपण बघतो एक दिवस अगोदर एकत्र आले होते आणि लगेच दुसरी दिवशी शर्यत झाली.
तेच सांगतो, मला स्वतःलाच माहीत नव्हतं का आज शरद होईल करून. आज अ, योग जुळून आला आणि आम्हाला मालकांना पण नव्हतं माहीत. त्या दुसऱ्याच बैलांचं नाव होतं आणि त्या बैलामध्ये पहिऱ्यामध्ये बैल निघाला होता.
हम्म.
पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे सैराट आणि भुंगा एकत्र पळतात. तसं अ, सुंदरच्या गळ्यामध्ये मथुरच पळेल असं काय कुठं अ, माहितीच नव्हतं. अचानक मथुर निघालं, पण अ, सुंदर अशा गाड्या पळाल्या, मैत्रीपूर्ण गाड्या झाल्या, आनंद वाटतोय.
अं, दादा आपण बघतो की गाडी खालनं थोडीशी स्लो निघाली होती आणि पुढे जाऊन ओव्हरटेक केला, काय सांगाल?
ती गाडू गाडी आपली खालूनच थोडी उडीलाच थोडी स्लोच निघते.
हम्म.
आणि आज अ, सर्वप्रथम तर मी मी मथुरचं खूप अ, अभिनंदन करेल, कारण की जो खालून जो स्पीडला निघाला, अ, जुना मथुर, जवानीतला मथुर आज मला दिसला. कारण की मी येणाऱ्या माझे मित्रमंडळी होते, आकाश शेठ होता, आणखीन आणखीन आमची मित्रमंडळी होती, त्यांना मी वारंवार बोलत होतो मथुर काय स्पीडला खालून गेला आणि सुंदर असा पळाला.
हां हां.
आणि आज पण तो कुठेच कमी नाही आहे. आज पण तो मालकाच्या जिद्दीसाठी पळतो, मालकासाठी पळतो, त्याच्या चाहत्यासाठी पळतो. अ, सुंदर असा पळतो. कुठेतरी उन्नीस बीस होतो, तसंच उन्नीस बीस झाला आणि अ, आज हार झाली. पण काय एक हारने काय अ, कोण अ, हे होत नाही. अ, शंभर टक्के मथुर आणि भुंगा पण एकत्र पळूया, शंभर टक्के आपण चांगला एक इतिहास घडवूया.
अं, खालनं गाडी थोडीशी स्लो निघालीमध्ये मनामध्ये काय धाकधूक चालू होते का?
काहीच धाकधूक नाही, कशाला धाकधूक वाटेल, कुठे आहे आपल्याला मैत्रीचा खेळ आहे, हारजीत तर होणार आहे, धाकधुकीचा काय प्रश्नच नाही ते.
हां
आणि मला माहिती आहे का काहीतरी होईल ते उन्नीस बीसमध्येच होईल, कारण की मथुर पण ब भरपूर जोशामध्येच होता आणि सुंदर आणि मथुर ही गाडी पण अ, अपराजित गाडी आहे असं मला वाटतं. कारण की मला एक दोन जणं बोलले का गाडी चांगली पळते, काय नाही शेवटी हारजीत आहे.
हां.
भुंगा आणि अ, सैराट आज शेवटी गुलालचे मानकरी ठरलेच.
दादा, आपण बघतो घरनं सगळं गुलासाठी येतात आणि जेव्हा गुलाल आपल्या कपायला लागतो तेव्हा वेगळा आनंद असतो.
आनंद होतो. आपल्यासोबत राहणारी मंडळी, आपल्या नंदीला प्रेम करणारी मंडळी, आमची मित्रमंडळी, सगळे चेहऱ्यावरती एक प्रकारचे समाधान आणि खुशी होते. कारण की ज्या नंदीवरती आपण प्रेम करतो त्या नंदीच्या अंगावरती गुलाल पडला, आपल्या मातेला गुलाल पड लागला, त्याच्यामध्ये आपण सगळे आनंदी होतो.
हं. दादा, कुणाल ड्रायव्हरबद्दल काय सांगशील?
कुणाल तर आता ए वन जोडीचा ए वन ड्रायव्हर आहे महाराष्ट्राचा आणि कुणालच्या हातावरती दोन्ही बैल एकदम परफेक्ट बसलेत, त्याच्यामुळे कुणाल असल्यावरती आम्ही निश्चिंत असतो.
हं.
पण आज थोडा डाऊट होता, कारण की सुंदरच्या वरती पण कुणालाच बसवता, पण आम्ही आज आमच्या पंकज ड्रायव्हरला बसवण्याचा विचार केला होता, पण शेवटी मग कुणाल त्या गाडीवरती पण नव्हता.
हां.
मग कुणाला आम्ही विचारलं, कुणाल बोलतो आता चालेल मी बसतो, मग त्यावरती ठरलं. पण कुणाल असो पंकज असो, पण दोघे पण आमच्या गाडीवरती सुंदर गाडी हाकलतात. पण आता सध्या ए वन गाडीचा ए वन ड्रायव्हर म्हणून कुणालची प्रसिद्धी जास्त आहे.
अं, दादा, आता येणाऱ्या कालामध्ये मथुर आणि भुंगा कधी पळेल? कारण की आता विरोधामध्ये तर पळाले.
लवकरच पळूया. आमचे पप्पू शेठ आणि राहुल शेठ कधी ठरवतात येणाऱ्या काळामध्ये कधीतरी याच येणाऱ्याच मैदानामध्ये लवकरात लवकर. आता लगावट मैदान आहे आणि मला घरी बसणं आवडत नाही. मी प्रत्येक मैदानात तुम्हाला दिसेल. तुम्ही स्टार्ट टू एंड आमच्या भुंगाचे सैराटचे इतिहास काढा, प्रत्येक मैदानात सुनील शेठ आणि मिलिंद पाटील दोघे आणि त्यांचे चाहते, भुंगाचे चाहते, भुंगाला मानणारा वर्ग, सगळे प्रत्येक दोन दिवसाला आहेतच.
हां.
आमची तो तोंडा घेऊन आम्ही मैदानामध्ये, आम्ही कुठं लपून बसत नाही, कुठं काय नाही, कुठं घाटावर जात नाही, आम्ही आहे तिथंच. परत दोन दिवसानंतर आम्ही खिडकाला येणार, आत्ताच तुम्हाला सांगून ठेवणार, आम्ही परत मैदानामध्ये येणार.
अं, दादा, आपण बघतो प्रत्येक मैदानामध्ये तुम्ही खेळासाठी या- येता, पण अं, मैदान आपले बैल जिंकतील अं, असं काही नसतं, काय सांगाल?
काय नाही, आज तर मला असं वाटलं तर जोडच होणार नाही, कारण की मला असं वाटलं का लवकरच घरी जायला लागेल, पण तिथे नाव आलं. बरेच माझे मित्रमंडळी पण मला बोलून गेली का आम्ही नाव देतो आहे, पण शेवटी आपलं बोलल्यानंतर कुठंतरी घमेंडीगिरी ह्या क्षेत्रामध्ये चालत नाही, थोडी नर्माची भूमिका पण ठेवणं लय गरजेचं असतं, म्हणून आपण शांतता घेतला.
हं.
आणि मला माहीत पण नाही का तो नाव फिरलं आहे. सुनील शेटने नाव फिरवलं आणि जोड योग जुळून आला आणि त्याला मथुर निघाला आणि मला मैत्रीपूर्ण लढत झाली.
आपण बघतो की मैदानामध्ये असं तुम्हाला बहुतेक जण फोन पण करतात की आमच्यावरती नाव नका फिरू, पण तेव्हा तुम्ही
नाही, फोन तर नाही, फोन तर काय प्रश्न असे मित्रमंडळी आहेत जे माझे जुने जुने मित्र आहेत, सगळे असतात सोबत, आपण पण त्यांचा मान सन्मान ठेवला पाहिजे.
हां.
शेवटी नाव त्यांची पण द्यायची इच्छा असते, पण दोन्ही रस्त्यामध्ये गाडी पळते, त्याच्यामुळे सुनील शेठला पण खेळायची इच्छा असते, मला पण खेळायची इच्छा असते. पण मी मागे पण बोललो होतो, पण नाव सुनील शेटने फिरू दे किंवा मिलिंद पाटीलच्या नावाने फिरू दे, नाव एकदा फिरल्यानंतर कॅन्सल होणार नाही. तो माझा सक्का भाऊ असला तरी चालेल.
दादा, असं कशावर नाही का नाव फिरलं कॅन्सल होऊ शकत नाही?
नाही ते काय कॅन्सल करायचे, जर हा मर्दानी खेळ आहे, खेळ मर्दासारखाच खेळला पाहिजे.
हं.
यायचं आपल्याला माहिती आहे आज भुंगाच्या गळ्यामध्ये मथुर पळणार आहे, तरी पण जाऊन नाव नाव द्या, नाव फिरवायचं आणि ते नंतर कॅन्सल.
हं.
आपली नावाची प्रसिद्धी करण्यासाठी कशाला त्यांच्यावरती नाव फिरवायचं. आज मैदानामध्ये आल्यानंतर दोन दोन तीन तीन नावं कॅन्सल होतात. तुम्ही जर बिनजोडवरती नाव देतात आहे तर मग ते करूच नका ना छक्के पंजे. द्यायचं तर बिंदास कोणाला फिरवायचे फिरू दे, माझा ह्यो पायरा माझा तो पायरा, म्हणून मी स्वतःच निश्चय केला आहे, एकदा फिरला तो फिरला, बंदुकीची गोली निघली ती निघली, त्याच्यामध्ये रिटर्न नाही.
हं.
आपण बघतो ते मध्ये सुनील शेठचं पण योगदान असतं, कारण की ते पण कोणाशी पण खेळतात गाड्या.
ते त्याच्यामुळे जास्त पटतो.
हं.
मग अ, मन दोघे मालकांचं जुळतं म्हणून दोन्ही नंदी पण आमचे पळतात. म्हणजे आमची साथ असते, सगळे आमची एनआरची टीम असते, आमचा जिथेच कालन असतो, सगळे मंडळी असतात आमच्या कोसगाव ग्राम कोसगावची आमची मंडळी असते, भाऊ मंडळी सगळे सोबत असतात, आमची भंगारपाड्याची मंडळी असते, सगळे मंडळांची साथ म्हणजे आमच्या सोबत असते, त्याच्यामुळे काय प्रश्नच नाही, सगळेजण आनंदात असतात.
दादा, सुट्टीला खालती कसा काय माहोल होता?
आज सुट्टी गणेशने केली कोदिलीच्या, कारण की आमच्या सुट्टीवाला आपला केशव राणा याला बंदी घातली आहे, त्याच्यामुळे तो जोपर्यंत त्याच्यावरती काय अ, निघणार नाही मार्ग तोपर्यंत जरा मला सुट्टीची अडचण आहे.
हं.
सुट्टीमुळे थोडी गडबड पण झाली, पण काय नाही, प्रत्येकजण आपला नंदी समजूनच सुट्टी करतात. आज अ, सुंदर असा आमचा शुभम होता, आमचा योगेश होता, परत आमचा नामदेव होता, आमची संपूर्ण टीम होती आणि गणेश होता कोदिवलीचा, सुंदर अशी. आणि आपला सैराटचा आपला नेहमीप्रमाणे आपला आरेशदादा होता. सुंदर गाडी सुट्टी केली, त्यांची मंडळी सगळी टीम होती आणि छान गाडी पळाली.
दादा, याच्याबद्दल काय बोला, सैराटबद्दल दोन शब्द.
सैराट तर मी त्याला ओव्हरटेकचा बादशाह नाव दिलं ना, आता त्याच्याबद्दल काय बोलायचं आहे, कारण की सगळ्या अखंड महाराष्ट्राला माहिती आहे का तो ओव्हरटेक, त्याला गाडी बाजूला असला तो सुट्टी देणार नाही.
हं.
चांगले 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 भरे भले भले घरी बसवलेत.
हं. दादा, इतका वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.